द्यायचे का? मी या सरियल कंस्ट्रक्शन च्या विरोधात मी या गेल्या एक वर्षापासून तक्रारी करत आहे. या सरियल कंस्ट्रक्शन या ठेकेदारांना, या कंस्ट्रक्शन धारकानं कुंभारी पाटी येथे अ, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमावली टाळून शंभर ते दीडशे फूट अंतरावरच क्रेशर तिथं स्थापन केलं. त्याच्या मी तक्रारी दिल्या. तसेच त्या क्रेशर धारकाने मावरा येथे विना परवानगी खदानी ऐंशी ते नव्वद फूट खदानी खणल्या की ज्या नियमात वीस फुटाच्या आतच खणल्या गेल्या पाहिजे व त्याचं <clears throat> नियमबाह्यच होतं आणि त्याला ऐंशी सतरा ते अठरा कोटीपर्यंत दंड व्हायला लागला. आणि मी जे वरतीपर्यंत तक्रारी करत गेलो तर काल प्रदूषण मंडळ मुंबई येथून त्याला खदान बंदची नोटीस आली व त्यांनी आज मला मारहाण केली. मारहाण करत असताना ऐंशी ते नव्वद गावगुंड आणून मला तहसील कार्यालय तह मा माननीय तहसील नायब तहसीलदार यांच्या समक्ष मारहाण करत मला बाहेर आणलं व प्रत्येक चौकात थांबून मारलं आणि व्हिडिओ घेतले आणि यानंतर तक्रार करशील का नाही तर याला मारून टाका अशी त्यांनी मला धमक्यासुद्धा दिल्या. आणि चेतन लोखंडे नावाचा जो संतोष लोखंडेचा मुलगा आहे या सरेल कंस्ट्रक्शनचा मालक, त्यांनी मला माझ्या पाठीला बंदूक लावली. ज्यावेळेस मला माझे लोक दिसले की मी त्याला रिप्लाय म्हणजे असं त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्या पाठीला बंदूक लावली आणि चाल नीट पुढं चाल नाही तर मी तुला संपून टाकेल. मी त्या बंदुकीच्या धाक्याने मी मार खात खात प्रत्येक चौकात नंतर मग पोलीस पोलीस स्टेशनचे कर्मचारी मला शिवाजी महाराज चौकात आले, त्यांनी मला त्यांच्या तावडीतून सोडवलं आणि नंतर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला.
गुन्हा गिन्हा दाखल केला काही?
हा बा प्रत्येक वेळेस त्यांच्या तक्रार दिल्या होत्या व तसेच हा नवीन प्रकरण आहे, कारण याच्या पहिले एक परवीन पिंपळे नावाच्या व्यक्तीला सुद्धा अशाच गोखनिज उत्खननाच्या संदर्भात मारहाण झाली होती. आणि असंच जर सत्र सुरू राहिलं तर जे आर टी I अंतर्गत जे भ्रष्टाचार किंवा का उत्खननाचा विषय होता विषय राहतो हा याच्यावर नियंत्रण आणि कोणाचा दबदबा राहणार नाही किंवा जर उदयास आणण्यास कुणी हिंमत करणार नाही. त्यासाठी शासनाने याच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि प्रमोदला न्याय मिळाला पाहिजे या गोष्टीचा.
काय नाव आहे?
माझं नाव मिलिंद गायकवाड.